हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर मुलांनी नाश्ता केलेला आहे. आज 12वीचा दुसरा पेपर आहे. एक्झामला गेलेला आहे मुलगा, त्याला आवरून दिलेला आहे. देवपूजा बाकी आहे. 9 वाजत आलेले आहेत आणि बऱ्याच दिवस झालं आपला ब्लॉग आलेला नाही आहे आणि ब्लॉगकडे मी जरा दुर्लक्षच केलेलं आहे आणि त्यामुळे नाही टाकलेले ब्लॉग. आणि झाडं बघा, बाहेर झाडं लावलेले आहेत. काल त्याला थोडंसं दुरुस्तीकरण केलेलं आहे. म्हणजे कुंड्या ज्या होत्या त्या जरा छोट्या होत्या, त्या थोड्या मोठ्या केल्या. म्हणजे कशामध्ये आपल्या काही कुंड्या वगैरे नाही आणलेल्या, पण जे पण भरण्या असतात मोठ्या मोठ्या, त्यामध्ये हे केलेलं आहे, शिफ्ट केलेलं आहे त्यांना. आणि फुलं पण मस्त लागले, फुलं आलेली आहेत 2-3. आणि तुळस मात्र आता सर्व खराब झालेली आहे. मिरचीला पण मिरच्या लागलेल्या आहेत. तुम्हाला दाखवते थोडंसं बॅक कॅमेऱ्यानं. ही तुळस जी आहे ती पूर्ण खराब झालेली आहे. तर इथे बघा, ही जी शेवंतीची झाडं आहेत ना, ते खूप छान फुटलेले आहेत बारीक बारीक. आणि हे गुलाबाचं झाड, मी मोठ्या गुलाबाचं झाड आणलेलं आहे. पहिलं जे आहे ते छोटं होतं आपलं आणि आहे ते अजून. हे बघा, एकदम छोटे छोटे गुलाब त्याला येतात आणि पानं पण बारीक आहेत आणि फुलंसुद्धा छोटे येतात त्याला. आणि ही आपली दुसरी तुळस आहे आणि ते जी बघितलेलं आहे ते तुम्ही आता मोठं गुलाब बघितलेलं आहे.
हे बघा, घटाचं नारळ जे आहे ना ते एवढं झालेलं आहे. आता ह्याच्या मुळे जे आहेत ना ते दुमडायला लागलेत बघा खालून. आणि आपल्या मोठा जो तांब्या आहे ना तो ठेवलेला होता मी, त्याच्यात पण बसत नाही येतं. आता हा काय करावा हे मला सुचायना झाले, कारण बाहेर लावायला पण मोठी कुंडी नाही आहे माझ्याकडे. बहुतेक एक मोठी बकेट आणावी लागेल, त्याच्यातही किती दिवस जमेल माहीत नाही. आणि एकीकडून हे बघा जरा थोडीशी बाहेर राहिलेली अशी झाली, म्हणजे एकदम जे मोठे झाल्यामुळे जो नारळ आहे ना तो वरती येतो आणि वरती जी आली ना ती सुकून गेली आणि जे खालती गेलेत ना ते अशा दुमडायला लागल्यात. तर त्यासाठी याचं काय करावं, त्याचं पटकन काहीतरी करावं लागेल, नसता ह्या सगळ्याच मुळ्या सुकून जायच्या आणि नारळ खराब होऊन वरचं पण हे खराब होणार आहे. त्यामुळे याला पटकन काहीतरी करावं लागेल. आणि हा बघा सकाळचा उगवता सूर्य. खरंच ना, हे जेव्हा आपण वातावरण फील करतो ना त्यावेळेस मनाला वाटणारा आनंद तो काही गुणा दुप्पट असतो. तर खरंच ह्या वातावरणाचा आनंद सगळ्यांनी घ्यायला पाहिजे. त्यामध्ये पॉझिटिव्हिटीच इतकी असते ना, ते बघूनच आपल्याला सगळं सर्व म्हणजे जे पण आपलं टेन्शन आहे ना ते विसरून आपण त्याचा आनंद घेतो. पक्षी ओरडतात, सूर्य उगवतो, बाहेरचं छान असं वातावरण असतं, ते एकदम आपल्या मनाला एकदम सुखावून जातं. तर हे वातावरण खरंच सगळ्यांनी आपण आठवड्यातून 2-3 वेळेस तरी अनुभवायला पाहिजे. आणि ही बघा मायक्रो ओव्हनची खिचडी. सकाळी मला खिचडी भिजू घालायला वेळ नाही भेटला आणि मी काय केलं, अर्धा तास पाण्यात ठेवली, तशीच कच्ची डब्यात भरली, त्यामध्ये वाटण कालवलं आणि तशीच घेऊन गेलेली आहे. आणि ती घेऊन गेल्याच्यानंतर मी ओव्हनमध्ये गरम करून खाल्लेली आहे. तर 2 ते 10 मिनटं तिला मी गरम केलेलं आहे, हलवलेलं आहे आणि सर्व मिक्स केलेली आहे. आणि छान अशी मस्त फुलल्यामुळं ना त्याला तेलाची पण गरज भासलेली नाही आहे. खरंच बिना तेलाची खिचडी अशी होईल मला असं कधीच वाटलं नव्हतं. मी पहिल्या वेळेस ट्राय केलेली आहे आणि तुमच्याशी शेअर केलेली आहे. असो, आम्ही काय केलेलं आहोत, भाची जी आहे आमची छोटी, आता तुम्हाला मी सांगितलेलं होतं की मागे भाची झालेली आहे, तर तिच्या त्या काड्या आम्ही हिची कान टोचण्यासाठी घेतलेल्या आहेत. आणि त्यामध्ये जी घातलेली गोल गुलाबी मणी आहेत ना त्याच्यासाठी आम्ही 1 तास गेला आमचा, कारण 2-3 दुकानं आम्ही फिरलो तर आम्हाला कुठेच भेटले नाही. कारण गावाकडे इझिली भेटतात ते, पण इथे नाही भेटत ते, कारण इथे कुणी घालतं कुणी नाही घालत आणि जास्त करून काळे घालतात. तर असं ते मिळालेले आहेत. तिचे कान आता टोचायचे आहेत आम्हाला. खूप रडते की काय ह्याचीच काळजी सगळ्यांना लागलेली आहे. सारखं झोपते आणि एकदा रडायल्यावर कुणालाच ऐकत नाही, अशी हिची झोप आहे. तर असं आता झोपलेली आहे, पण ती आता उठणारच आहे.
झोपेत आहे तोपर्यंत तिच्या कानाचं माप घेतलेलं आहे. कारण जिथे आपल्याला कानं टोचायचे आहेत त्याचं माप एकदम ॲक्युरेट बरोबर यायला पाहिजे, कारण मुलीची जात आहे तर त्यामुळे खाली जर टोचले तर पटकन कानं पगळतात. आपण नेहमी कानात घालतो, त्यासाठी ते थोडे वरती पाहिजेत आणि मध्यभागी पाहिजेत, त्यासाठी माप घेतलेलं आहे.
झोप जा,
आतापर्यंत नाही उठली ना, आता उठली.
झोपे काय? झोप जा.
बाई बाई, आता रडायला ऐकायची नाही पुन्हा.
हा, घ्या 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 ना.
ए बाळा, थोडा फू मारो उसको.
ठीक आहे ना?
नाही बाळा, नाही नाही, लढणंच नाही.
करते आता.
थांबा, ते हालते ना, ते बरोबर धरावं लागते,
इथं बस, हात धर त्याचे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
धरावं लागते हा बरोबर, लढण्याचे.
झालं नाही का बरोबर हे मार्क?
बघा
हा, पहिला नाही, हे दुसरा आहे. बाई, भूक लागली, उठली, भूक लागली. हो पिल्या, नाही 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 नाही, तुला नाही, तुला नाही, तुला नाही.
काय करायचं सेट जॉईन करायचं. जॉईन ना धरा. नाही रे दीदी, नाही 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 दीदी, झालं दीदी. थोडा फू मारो, दुकान में उसका फू मारो, फू मारो, हाँ फू मारो, हाँ फू मारो.
नाही, तुला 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 नाही.
नाही दीदी, नाही नाही नाही.
हो हो हो.
घे, इकडला कान घे.
नाही. खूप रडत होती ती, त्यामुळे एकच कान टोचताना तिचा व्हिडिओ घेतलेला आहे. असं जर कान वगैरे आम्ही टोचून आलेलो आहोत. आणि हा जो आहे थोडासा शुक्रवारचा व्हिडिओ आहे. शुक्रवारी आपण नेहमीप्रमाणे डेलीच्या रुटीनमध्ये असतं ते आपलं हळदीचं लेपन आणि रांगोळी वगैरे, तर ते सर्व मी करून घेतलेलं आहे. पूजा मांडताना इथं पिवळं वस्त्र टाकलेलं आहे आणि त्या अगोदर पाटाखालीसुद्धा स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. वरती तांदळाचं स्वस्तिक काढलेलं आहे, कलश भरून घेतलेला आहे. कलशामध्ये हळद कुंकू अक्षता फूल टाकलेलं आहे, स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. त्याचबरोबर हळदी कुंकाच्या रेषा ओढून घेतलेल्या आहेत, ज्या पण आपण काढत असतो त्या कलशावरती. तर अशा प्रकारे हा कलश तयार केलेला आहे. तुपाच्या दोन आरती तयार करून घेतलेल्या आहेत. आणि इथं गणपती बाप्पाची सर्वात अगोदर आपली पूजा असते, तर ते गणपती बाप्पांना मी काय केलेलं आहे, अभिषेक घालून घेतलेला आहे. तो जलाभिषेक केलेला आहे, पंचामृताचा नाही केलेला आहे. आणि गणपती बाप्पांना सुद्धा बसण्यासाठी म्हणजे आसन द्यावं लागतं, तर त्यासाठी सुद्धा थोड्याशा अक्षता मी टाकलेल्या आहेत आणि हळद कुंकू लावून घेतलेलं आहे. साखर अंदाज निवड ठेवला पटकन.
आणि त्याचबरोबर पूजा ही आपली आरतीशिवाय नसते, तर त्यामुळे आरती लावून घेतली. आरतीलासुद्धा मी हळद कुंकू अक्षता लावलेले आहेत, वाहून घेतलेले आहेत. त्याचबरोबर गणपती बाप्पांना सर्वप्रथम थोडासा नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. नैवेद्य दाखवण्याच्या अगोदर आपण थोडंसं पाण्याचं मंडल करायचं आहे आणि कुठलाही नैवेद्य असू द्या, तसं पाण्याचं मंडल करूनच आपल्याला दाखवायचं आहे. आणि मग नंतर आपल्या लक्ष्मीचा फोटो जो आहे तो पुसून घेतलेला आहे आणि इथं ठेवलेला आहे.
बाई, ते टाकलंच नाही, नाही का?
आरतीचं ताट जे आहे, आरत्या वगैरे लावून, आरती दोन्ही पण लावून घेतलेल्या आहेत. आणि दोन्ही जे आपण ज्यावेळेस लक्ष्मी देवतेची पूजा करतो, श्री देवतेची पूजा करतो, त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, लांब वाती करायच्या आहेत आणि पुरुष देवतेचे करताना फुलवाती करायच्या आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवा.
पद्मासनस्थिते परमेशी जगन्माता श्वेतांबरे देवी
असं मला श्री लक्ष्मी अष्टक वाचायचं होतं, तर म्हटलं जेवढ्या वेळेस होईल, तर मी काही मोजून नाही केलेलं आहे, जेवढ्या होईल तेवढ्या वेळेस लक्ष्मी अष्टक म्हणेपर्यंत जेवढं होईल तेवढंच केलेलं आहे.
व्यवस्थिते जगन्माता महालक्ष्मी
तर असो.
एककाले पठे नित्ये महापापविनाशनं द्विकाल पुठे नित्ये धनधान्ये समन्वित त्रिकाले पठे नित्ये महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भो भो नित्ये प्रसन्न प्रसन्नव्रदा शुभ इति इति महालक्ष्मी अष्टकस्तव संपूर्णम्.
जे पण मी हळदीचं लेपन वगैरे केलेलं होतं त्याची लगेच मी काय केलेली आहे, पूजा करून घेतलेली आहे. पूजा काय केलेली आहे, इथं हळद कुंकू अक्षता फूल धूप दीप लावून घेतलेला आहे. आणि जी पण माझ्या घरामध्ये निगेटिव्हिटी असेल ती दूर होऊ दे, पॉझिटिव्हिटी राहू दे, माझं काही चुकलं असेल तर माफ कर, आणि अशी प्रार्थना करून आपल्याला उंबऱ्याची सुद्धा धूप दीपारती फिरवून घ्यायची आहे आणि पूजा करायची आहे. त्याचबरोबर घरात नंतर मी काय केलेलं आहे, स्वयंपाक केलेला आहे आणि प्रतीक्षाला पोथी वाचायला लावलेली आहे. तर असं प्रतीक्षानं पोथी वाचून घेतलेली आहे इथे आपली. मग मी नैवेद्य ठेवल्याच्या नंतर आरती करून घेतलेली आहे. आरती नैवेद्याच्या अगोदर मी करत नाही, ज्यावेळेस नैवेद्य आपण ठेवू त्याच वेळेस मी पूर्ण आरती करून घेते. कारण काय आहे ना, ज्यावेळेस आपण नैवेद्य त्या तिथे ठेवतो त्यावेळेस असं म्हणतात की नैवेद्य देवापुढचा कधी उचलायचा, तर तो पूर्ण कापूर आरती जळाल्याशिवाय नैवेद्य उचलू नये असं पण म्हणतात.
बाई, ते टाकलंच नाही, नाही का?
कारण जी पण धूप दीपारती आणि कापूर आरती जी आहे त्याच्या ज्या पॉझिटिव्ह लहरी आहेत त्या आपल्या पूर्ण त्या अन्नामध्ये गेल्या पाहिजे. त्या तुम्ही सर्वांना द्या किंवा कुणी एकाने खाल्लं तरीही चालेल, पण त्या त्याच्यामध्ये उतरल्या पाहिजेत. या पद्धतीने आपल्याला नैवेद्य करायचा आहे. तर असो, आपली पूजा झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.